जादूटोणाच्या संशयावरून मेळघाट मधील सत्याहत्तर वर्षीय वृद्ध महिलेची गावात धिंड काढण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तर मेळघाटातील चिखलदरा तालुक्यातील रेहट्याखेडा या गावात एका सत्याहत्तर वर्षीय वृद्ध महिलेची जादूटोणाच्या संशयावरून गावात धिंड काढण्यात आली आहे. रेहट्याखेडा येथील काढणी नंदराम शेलूकर अशी या पीडित वृद्ध महिलेचे नाव असून तिने मुलासह सहा जानेवारी रोजी चिखलदरा पोलीस ठाण्यात या घटनेची तक्रार दाखल केली. मात्र पोलिसांनी केवळ मारहाणीचा गुन्हा दाखल केलाय. या वृद्ध महिलेला गावात मारहाण झाल्यानंतर ती सोनोरी येथे आपल्या मुलीकडे राहायला गेली होती. वृद्ध महिलेच्या तक्रारीवरून चिखलदरा पोलिसांनी भारतीय न्याय दंड संहितेनुसार काही मारहाणीचे गुन्हे दाखल केलेत. मात्र आरोपींवर अंधश्रद्धा आणि जादूटोणा विरोधी कायद्यातील तरतुदीनुसार गुन्हा दाखल केला नाही असा आरोप कुटुंबियांनी यावेळी केलाय.
राजकुमार शेलुकर. तो मेरी सास अकेली थी घर में, तो अब उठी पेशाब या संडास को, तो उन लोगों ने उसे बांध के रखा, तीन चार बजे से बांध के रखा और सुबह सात आठ बजे गांव बुला लिया. फिर गांव के सारे लोग इकट्ठे हुए. वो वो लोग इकट्ठे होने के बाद में उसको मिर्ची का धुनी लगाया गया. फिर उसके बाद में कुत्ते का संडास और आदमी का मुंह वगैरह पिलाकर उस उसको लोहा गरम करके लोहा का चटका भी दिया. फिर उसके बाद में उन लोगों ने उसका मुंह में काला पोट डालकर उसको कपड़े का गठोड़े बोझा के चप्पल का हार पहनाया और गांव गांव घुमाया और गांव से बाहर निकाल दिया. सर, मैं न्याय के लिए बहुत तड़प रही हूँ, क्या आप मुझे न्याय दिला सकते क्या?
मेळघाटातील आदिवासी महिलेची धिंड प्रकरणावर खासदार बळवंत वानखडे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तर अमरावतीच्या मेळघाटामध्ये जादूटोणाच्या संशयावरून एका सत्याहत्तर वर्षीय आदिवासी महिलेच्या गावातून धिंड काढली गेली, तिला मारहाण केली गेली आणि गावाबाहेर काढल्याचा संतापजनक प्रकार घडला. यावर अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
आजही पुरोगामी महाराष्ट्र हा जादूटोणा किंवा इतर बुरसटलेच्या विचारानं ग्रासलेला आहेच. मेळघाटसारख्या अतिदुर्गम भागात चिखलदरा तालुक्यातील रेठाखेड्यात एका महिलेची धिंड या जादूटोण्याच्या संशयावरून काढली आणि खुद्द त्याच्यात पोलीस पाटील आणि प्रति प्रतिष्ठित लोक त्यामध्ये सहभागी आहेत. तर हे ज्या पद्धतीनं चाललं त्या पद्धतीनं महाराष्ट्रात ला लांछनास्पद अशी ही गोष्ट आहे. म्हणून कुठंतरी कायद्याचा जरब बसला पाहिजे. कुठं त्या कायद्या जादूटोणा कायदा होऊन कितीतरी दिवस झाले, पण त्या कायद्याअंतर्गत फार मोठ्या कारवाई होत नाही. अशा कारवाया झाल्या पाहिजे, यासाठी शासनानं पावलं उचलली पाहिजे. आणि आदिवासी बांधव अंधश्रद्धेच्या अंधश्रद्धेत ग्रासलेले आहेतच, त्यासाठी प्रशासनानं अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत त्यांच्या त्यांचं समुपदेशन केलं पाहिजे, त्यांना अंधश्रद्धेतून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. ह्या पुरोगामी महाराष्ट्रात अशा जर वारंवार प्रकार घ घडत असतील तर ते निंदनीय बाब आहे. म्हणून प्रशासनानं यासाठी सज्ज असलं पाहिजे, प्रशासनानं त्यासाठी ती काळजी घेतली पाहिजे आणि कायद्यात जो कायदा आहे त्या कायद्याची अंमलबजावणी केली पाहिजे.